नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात मावळ तालुक्यातील प्रसिद्ध भेळीची सविस्तर बातमी.
नमस्कार, आम्ही पुण्याहून आमचा मैत्रिणीचा ग्रुप आलेला आहे आणि इथे आमचा अगोदरचा अनुभव आहे. काही मैत्रिणींना इथली थोडीशी माहिती होती, त्यामुळे आम्ही सर्वजण इथेच यायचं ठरवलं. आणि श्री समर्थ हॉटेल जे आहे ते अत्यंत सुंदर क्वालिटी आहे. फूड क्वालिटी, सर्व्हिस एकदम छान आहे. चहा वगैरे सगळं व्यवस्थित आहे, स्वच्छतेमध्ये आहे, सर्वात मोठं हायजिनिक आहे, टॉयलेट बाथरूमची सोय पण आहे. आणि आम्हाला सर्वांना इथली सर्व्हिस खूप आवडली. तर आम्ही ह्यांच्यासाठी एक प्रार्थना करू की समर्थांच्या कृपेने, सद्गुरूंच्या कृपेने ह्यांची भरभराट होते, हे भरपूर पुढे जाऊ देत आणि ईश्वर कृपेने सर्वांची भरभराट हो आणि ह्यांना भरपूर यश मिळो. Thank you.
नाही, मी कधीच मिसळ खात नाही, पण आज यांची मिसळ खाल्ली आणि मला एकदम छान वाटले. म्हणजे टेस्ट पण अशी व्यवस्थित आहे, घरगुती पद्धतीची आहे. सगळ्यांनी इथे येऊन आस्वाद घ्यावा एवढीच विनंती.
पांडुरंग भिलारे.
गेल्या किती वर्षापासून आपण हा व्यवसाय करताय?
2007ला आपण सुरुवात केली होती सर. 2007पासून हा व्यवसाय आपण करतो. आपला पहिला छोटा व्यवसाय होता. हळूहळू भेळ करता करता आपण मिसळ चालू केली. मिसळ नंतरच कस्टमरचं जशी मागणी येतील तसं आपण एक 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 गोष्ट चालू करून आपण त्याच्यानंतर प्युअर व्हेजचं 2 वर्ष आलं आपण प्युअर व्हेजचं चालू केलं. मग त्याच्यामध्ये आता लोकांना प्युअर व्हेजमध्ये पूर्ण जेवण, नाश्ता सर्व एका ठिकाणी भेटेल असं सोय करून श्री समर्थ रेस्टॉरंट म्हणून माळीनगर या ठिकाणी चालू केलं.
आणि आपला जो व्यवसाय आहे तो आपण किती शाखा आहेत आतापर्यंत आपल्या?
म्हणजे तसं आपण शाखा 6 आहे बरं, स्वतः 3 बघतो आपण आणि बाकीचे भाऊ बघतो 3.
आणि आपण आता ज्या व्यवसायाच्या संदर्भात आहे आपण ग्राहकांना काय सांगू शकताय, काय आव्हान कराल?
म्हणजे ग्राहकांना असं म्हणणं आहे की आमचं की एकदा श्री समर्थ प्युअर व्हेजला भेट द्या, आमची क्वालिटी, आमची सर्व्हिस, आमची क्वांटिटी एकदा टेस्ट करा, म्हणजे तुम्हाला परत परत यावं असं वाटेल आमच्याकडे. अशी आमची क्वालिटी चांगली आहे का नाही आहे ते आम्हाला तुम्ही येऊन सांगा.
आपल्या पेडणेतील युवा उद्योगांना कसं तुम्ही हे कराल?
म्हणजे आपण म्हणजे प्रत्येक पुढच्या पिढीला असं सांगू शकतो की तुम्ही कोणता पण व्यवसाय करा, व्यवसाय करायचं म्हणलं ते कष्ट करायला लागणारच आहे, ते काय चुकणार नाही आहे. तर व्यवसाय करताना असा व्यवसाय करा की त्याच्यामध्ये पूर्णपणे तुम्ही मनाने बसून मनापासून उतरून तो व्यवसाय करा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला पुढचं भवितव्य, बाबा आपल्या ह्याच्यामध्ये भवितव्य आहे, याच्यामध्ये आपण जी चिकाटीने इमानदारीने काम करू शकतो, ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं नॉलेज आहे, असा व्यवसाय कोणता पण करा, बरं तो जिद्दी आणि चिकाटीने करा आणि इमानदारीने करा, मग त्याच्यामध्ये हमेशा यश मिळेल.
आताच आपण समर्थ प्युअर व्हेज येथे आपले मालक संतोष भाऊ बिल्हारे यांची मुलाखत घेतली. प्युअर व्हेज आताच ते चालू केलेले आहे. ग्राहक आहेत त्यांनी एक वेळ आवश्यक भेट द्या आणि प्युअर व्हेजमधले जे काय आहे ते सर्व्हिस त्यांची चांगल्या प्रकारे आहे, क्वालिटी क्वांटिटी पण चांगल्या प्रकारे आहे. खरोखरच एक नंबर उत्तम ग्राहकासाठी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कंटिन्यू एकदम सर्व्हिस 12 तास पूर्णपणे प्युअर व्हेज, एकदम प्युअर व्हेज, कुठल्याही प्रकारचं काही काही नाही.
हा, संध्याकाळी 12पर्यंत, 12 वाजेपर्यंत राहते.
संतोष भाऊ बिल्हारे खरोखर युवा उद्योगांना एक मार्गदर्शन आहे. धन्यवाद.